पाचोरा तालुक्यातील 39 वर्षीय अविवाहित तरुणाचा विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 12 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शेत शिवारात घडली आहे. पाचोरा तालुक्यातील वेरोडी खुर्द येथील अविवाहित 39 वर्षीय तरुण भैया पाटील हा आज दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास शेतातील पिकास पाणी देत असताना शेतातील इलेक्ट्रिक खांब्याच्या तारांचा जोरदार विद्युत धक्का लागल्याने तो जागीच बेशुद्ध पडला. त्यास तात्काळ पाचोरा येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. घटनेप्रकरणी पाचोरा पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Deshmukh Malhar हे करीत आहेत. मयत भैया पाटील यांचे पश्चात आई, वडील, बहीण असा परिवार असून माजी पोलीस पाटील रमेश दगडू पाटील यांचा तो मुलगा होता. या घटनेने त्यांचे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.